परंतु जे शुद्ध भक्त आहेत, जे भगवान श्रीकृष्णांच्या पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेले आहेत कायमचे, त्यांचे मात्र भगवान श्रीकृष्ण एकदम जवळचे मित्र होतात, विशेष काळजी घेतात. हे बऱ्याचदा सांगितलेलं आहे आपल्याला. प्रभुपाद इथे म्हणतात भगवंत त्याच्या अधीन होतात, भक्त सांगेल तसं करतात. काय गरज होती भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाचं सारथी व्हायची? सारथी हे जनरली शूद्राचं काम असतं आणि ते खाली खालच्या दर्जाचं आहे असं मानलं जातं. तर भगवंतांनी असं खालचं वरचं निर्माण केलेलं नाही. ते म्हटले माझ्या भक्तासाठी मी काही पण करायला तयार, कुठल्याही पोझिशनला जाऊन काम करायला तयार. बरीच अशी उदाहरणं आहेत. यशोदा मैयाच्या ते अधीन होतात. हं? शुद्ध भक्तीच्या लेवलला आपण जेव्हा जातो तेव्हा ते नुसतेच आपले मित्र होत नाहीत, तर ते आपण जे सांगू ते ते करतात. विचित्र अवस्था आहे हो. पण त्याच्यासाठी पहिली अट आहे आपण त्यांनी सांगितलेलं सगळं केलं, त्यालाच शुद्ध भक्ती म्हटलेलं आहे. त्यांच्या संतुष्टीसाठी काम केलं पाहिजे, त्यालाच शुद्ध भक्ती म्हटलेलं आहे. आणि जिथे आपल्या मनामध्ये हा पूर्ण शुद्ध भाव निर्माण होतो, शुद्ध भावाची शुद्ध भाव मनामध्ये म्हणजे काय, पूर्णपणे आपण भगवंतांसाठी काम करत असताना भगवंत संतुष्ट होतील की नाही हा एकच भाव असला पाहिजे. मला त्यातून काहीतरी हवं हा कधीच भाव नसला पाहिजे. मग भगवंत म्हण-, म्हणतात की हा इतका माझ्यावरती प्रेम करतो, मग मी पण करणार. हं? यालाच आदान प्रदान म्हटलं जातं. आणि याच्यातच खरा आनंद असतो.